Hi friends.
हाय. तर आज आपण तवा क्लीन कसा करायचा घरच्या घरी ते सांगणार आहे, एकदम सोप्या पद्धतीत. जास्त काहीच नाही, आपण जे रोज साहित्य वापरतो ना त्यामध्येच तवा कसा क्लीन करायचा ते पाहूया. तर तुम्ही पाहू शकता माझा अगोदरचा तवा कसा आहे. तर सारख्या चपात्या करून करून असा तवा होतो हा. आपण किती पण घासलं ना तरी होतो, पण आपण त्याला क्लीन पण करू शकतो. तुम्ही पाहू शकता जवळून सुद्धा बघायला. तुम्ही म्हणाल की तू त्याला काळं काही लावलं आहेस, तर त्यासाठी अगोदर दाखवते. बाळा थांब सोनं. तर बघून घ्या, पाठीमागच्या साईडने आहे. तुम्हाला पाठीमागून वाटत असेल ॲल्युमिनियमचा आहे, पण समोरून बघितल्या वाटणार नाही की हा ॲल्युमिनियमचा आहे, असं वाटेल की लोखंडाचा आहे. तर चला आपण याला क्लीन कसा करायचा ते पाहूया.
त्यासाठी मी इथे भांड्याची घासणी घेतलेली आहे व साबण घेतलेले आहे. जे आपल्या रोजच्या वापरातलं आहे ना ते तुमच्या प्रत्येकाच्या इथं तारेची घासणी तर असेलच, त्याने आपल्याला साबण लावून घ्यायचे आहे व्यवस्थित तव्याला एकदा. आणि त्यावरती आपल्याला लिंबू पिळून घ्यायचा आहे, अर्ध लिंबू. त्यानंतर गॅस चालू करून आपल्याला त्यावरती हा तवा ठेवून द्यायचा आहे.
तुम्ही बघा, तू राखण बसलीस ना त्याला काय होतंय ते पाहण्यासाठी. आता त्याला तापून द्यायचं. किती तापून द्यायचं माहिती आहे का? एकदम जास्त तापून द्यायचं आहे.
पाणी टाकलं का असं धूर निघलं पाहिजे.
हा, अशा पद्धतीत तापवायचं एकदम लाल होऊस तर. लाल तर होणार नाही.
तुम्ही पाहू शकता आता आपल्या तव्यामधलं पाणी आटलेलं आहे आणि आता आपला तवा तापलेला आहे. त्यानंतर तवा तापल्यानंतर एका साईडने आपल्याला पकडीने पकडायचं आहे आणि आपल्या प्रत्येकाच्या घरात उलथान असतं, त्याने अशा पद्धतीत आपल्याला घासून घ्यायचं आहे. म्हणजे त्याला घासायचं आहे, जेवढे आपल्याला त्याची हे आहे ना त्याची व ते तेलकटपणा असतो ना तो जळतो, ते आपल्याला काढायचं आहे उलथाने. आणि नंतर यावरती पाणी ओतून थोडासा थंड करून घ्यायचा आहे आपल्याला. जास्त गरमही नको, पण गरम असायला हवा थोडा, जेणेकरून गरम गरममध्येच याच्यावरचे काळपटपणा निघतो व याला व्यवस्थित घासून घ्यायचं आहे. घासायला थोडासा त्रास होतो, परंतु त्यावरतीची सगळी घाण निघून जाते. तर तुम्ही पाहू शकता, तर आपला आता तवा इथे क्लीन करून झालेला आहे. तवा तोच आहे, काय मी दुसरा आणलेला नाही आहे, व्यवस्थित असा क्लीन झालेला आहे. 80% तरी आपला तवा क्लीन झालेला आहे.
तर फायनली आपला तवा क्लीन झालेला आहे. तुम्ही बघू शकता पहिल्यांदाचा आणि आताचा डिफरन्स तुम्ही पाहू शकता, मागून सुद्धा बघू शकता. तर तुम्हीच सांगा किती पर्सेंटेज आपला तवा क्लीन झालेला आहे, आणि ते पण कोणताही पैसे खर्च न करता घरीच जे तुम्ही रोज साहित्य वापरता त्यामध्येच आपला तवा क्लीन झालेला आहे. जर तुम्हाला असे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला आमचे आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.